मित्रांनो, आज मी संभाजीनगरला आलो आहे, पण संभाजीनगरविषयी माझ्या मनात एक खंत आहे. देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी मराठवाड्याला निजामाच्या तावडीतून मुक्तता दिली होती. त्यांनी मजलिसला इथून उखडून फेकण्याचे काम केले होते. आमची एक छोटी चूक आणि आळशीपणामुळे पुन्हा एकदा मजलिस संभाजीनगरमध्ये सत्तेवर आली. तुम्हाला हे मंजूर आहे का? आज आपण संकल्प करूया, सरदार पटेल यांनी ज्या प्रकारे निजामांपासून मुक्तता दिली होती त्याचप्रमाणे आपण सुद्धा या नव्या निजामाला घरी पाठवून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचे काम करू. हे विधान होतं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं. ते संभाजीनगरमध्ये महायुतीच्या रॅलीमध्ये बोलत होते. त्यांच्या या वक्तव्यातून आपल्या लक्षात आलेच असेल की त्यांचा इशारा हा छत्रपती संभाजीनगरचे खासदार ओवेसींच्या MIM पक्षाचे नेते इम्तियाज जलील यांच्याकडे होता. अमित शहांनी फक्त विरोधकांवरच निशाणा साधला नाही, तर संभाजीनगरमध्ये त्यावेळीच्या महायुतीने केलेली चूक सुद्धा मान्य केली. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर पुन्हा एकदा महायुतीचा भगवा फडकवण्याचा निर्धार केला. त्यामुळेच आज आपण मिशन लोकसभा या मालिकेतील तिसऱ्या भागात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाविषयी माहिती घेणार आहोत. या मतदारसंघाचा इतिहास, भूगोल आणि त्यासोबतच राजकीय समीकरणांची सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. मराठवाडा विभागाची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरला महाराष्ट्राच्या राजकारणात विशेष स्थान आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा भौगोलिकदृष्ट्या विचार केल्यास या लोकसभा मतदारसंघात कन्नड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजापूर हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम आणि वैजापूर या 3 विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील मूळ शिवसेनेचे आमदार आहेत, तर संभाजीनगर पूर्व आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर राहिलेल्या कन्नड विधानसभा मतदारसंघात उबाठा गटाचे आमदार आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल की छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत. ज्या कन्नड विधानसभा मतदारसंघात उबाठा गटाचे आमदार आहेत ते सुद्धा 2019च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आले होते. यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे या मतदारसंघातील एकाही जागेवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट किंवा काँग्रेसचा आमदार नाहीये. तसंही बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वात ठाणे आणि मुंबईनंतर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून संभाजीनगरकडेच पाहिलं जात होतं.
भाजप आणि शिवसेनेच्या युतीमध्ये हा लोकसभा मतदारसंघ कायम शिवसेनेकडे राहिला. 1989 ते 2019 पर्यंत या लोकसभा मतदारसंघावर एक वर्षांचा अपवाद वगळला तर कायम शिवसेनेचाच खासदार होता. यावरून आपल्या लक्षात येईल की छत्रपती संभाजीनगरमधील मतदारांनी कायम हिंदुत्वाच्या राजकारणाला पाठिंबा दिलाय. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत अमित शहांनी सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या आणि खास करून तत्कालीन शिवसेना नेतृत्वाच्या काही चुकांमुळे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ ओवेसींच्या MIM पक्षाकडे गेला. 1999 पासून शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधात स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये असंतोष असल्याच्या बातम्या येत होत्या. त्यात शिवसेनेमधूनच बाहेर पडून हर्षवर्धन जाधव यांनी निवडणूक लढवली. त्यानंतर काय निकाल लागला ते आपल्याला माहितीच आहे. हर्षवर्धन जाधव यांनी 2,83,000 मतं मिळवली. याचाच परिणाम म्हणून चंद्रकांत खैरे यांना 5,000 मतांच्या फरकाने निसटता पराभव स्वीकारावा लागला. हा पराभव मतदारांमुळे नाही तर राजकीय चुकीमुळे झाला होता हे सांगण्यासाठी कोणत्याही राजकीय तज्ज्ञांची गरज नाही. यावेळी इम्तियाज जलील यांच्याकडे वंचितचा पाठिंबा सुद्धा नसणार आहे. त्यामुळे त्यांचं पुन्हा निवडून येणं जवळपास अशक्य आहे. राहिली गोष्ट महाविकास आघाडीची, तर हा लोकसभा मतदारसंघ उबाठा गटाकडे जाण्याची शक्यता आहे. आता उबाठा गट या मतदारसंघातून पुन्हा एकदा खैरेंना उमेदवारी देतो की नवा उमेदवार शोधतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. महायुतीमध्ये अद्याप जागा वाटप झालेलं नाही, त्यामुळे या मतदारसंघात कोण निवडणूक लढवणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. महायुतीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये नेत्यांची कमतरता नाही. केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड, राज्य मंत्रिमंडळातील अतुल सावे हे तर आहेच, त्याचबरोबर शिवसेनेचे संजय शिरसाट हे देखील छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात आपली ताकद राखून आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये परिवर्तन होणार हे निश्चित आहे. लोकांना फक्त काँग्रेससोबत जाऊन सरकार स्थापन केलेल्या उबाठा गटाला मतदान करायचंय की महायुतीला हे ठरवायचंय. तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरमध्ये कोण बाजी मारणार? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.